काम करू आता मला तुम्ही तरी आता निंदेने काम करू पण तिचे तरी पालक मंत्री मिळाले आमच्या तर आमचे तिथे आमदार होते तुम्ही होते ना आम्ही होते नाही ना तुम्ही होते तुम्ही काम करत पण आता नाही आता स्वतः संपर्क मंत्री आहे ना संपर्क मंत्री आहे आणि पालक आहे ना ती पालक मंत्री विचारले ते पण बीडची तर अजंब पालक आहे कारण जे ते कुणाला लक्ष करणार नाही ना त्यामुळे मी इथे प्रत्येक ठिकाणी मंत्री म्हणून बैठक घेणार आहे मग इथल्या अधिकाऱ्यांना कामाला लावणार आहे इथल्या नगराध्यक्षांना संरक्षण देणार आहे तुला काय करतायत बिचारे डॉक्टर गल्ली ते माहेरली पडलाय हे सगळ्यांना करावं लागतं ठीक आहे आपण दोन माणसं ठेवते घाबरू नका आता रिवर्स तरी आता काहीच नाही आता इंजेक्शन पडलं नाही तर त्यामुळे हे सगळं नगरपालिकेचं करण्यासाठी व्यवस्था लाव आणि पहिले सगळी टीम जेव्हा निवडून येईल योगेश आणि सालेकर सगळं जोडीने मी त्यांना आहे उज्जैन आणि इंदोर आणि तिथे मी तिथल्या नगरपालिकेचा अभ्यास सतत दहा वर्ष पहिला नंबर कोणी घेतला असेल या देशामध्ये स्वच्छतामध्ये तर तो आहे उज्जैन सॉरी इंदोर आणि भोपाळ तर या इंदोर आणि भोपाळ नगरपालिका मध्ये महानगरपालिका मध्ये तुम्ही जायचं मी आता जालन्याची एक टीम पाठवली ती रॅली करायची त्यांनी प्लेनिंग घेऊन आली कसा कचऱ्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे याचा पाच वर्षाचा प्लॅन तयार करायचा आपल्याच बीड जिल्ह्यात स्वच्छता करायची प्रत्येक गल्लीबोळात कचरा उचलायचा हो आणि त्या कचऱ्यावर प्रक्रिया करणारा उद्योग इथेच उभं करायचा जेणेकरून हा स्वच्छ असा बीड शहराचा गल्लीबोळ हे स्वच्छ होईल आणि हे काम मी इथल्याच बचत गटांना द्यायचं म्हणजे इथल्या महिलांना सुद्धा त्याच्या माध्यमातून काम मिळेल एनजीओ जी ओझला जोडायचं वकिला जोडायचं डॉक्टरांना जोडायचं आता पण खूप मोठा म्हणजे वेस्ट असतो त्याच्या सुद्धा प्रक्रिया आहे इथे मोठ्या प्रमाणामध्ये आपण एस टी पी एक वेगळा प्लांट की तो वेस्ट सुद्धा आपण इथे ट्रीट करू शकतो आणि त्या पद्धतीने इथे आपण काम करायचं सुविधा नागरी इथे आपण उपलब्ध करून द्यायच्या स्वतः पर्यावरण मंत्री आहे आपल्या नदीचं पुनर्जीवन करण्यासाठी मी स्वतः इथला पूर्ण प्लॅन तयार करेन आणि तो नदीचा असा जो फ्रंट आहे ना तो आपण असा करू की वॉकला तुम्हाला जाता वेगून नाही द्यायचं तिथे एसआरएच्या धर्तीवर आपण प्रकल्प तयार करू म्हणजे ज्या झोपड्या आहेत अतिक्रमण आहेत त्यांना उचलून त्यांना एसआरएच्या धर्तीवर बिल्डिंग करू जास्त माळ्याची बिल्डिंग करून जास्त लोकांना अकोमोडेट करते आणि तो नदीचा किनारा आपण पूर्ण अतिक्रमण मुक्त करू म्हणजे मॉर्निंग वॉकला फिरचे लोक तिथे जाऊ शकतील तिथे चांगलं आपण उद्यान तयार करू फिल्टर प्लांट लावून नदीचं पाणी पूर्णपणे स्वच्छ करू चांगला शंभर दोनशे कोटी खर्चून हा दुपट्टा आहे आपण स्वच्छ करू हे सगळं माझ्या मनामध्ये मना संकल्पना आहे मी सांगितलं आता मी सिनियर आहे ना आता त्या म्हणजे हा संकल्पना आपण मला सोपं जाईल आणि हे पण लोक एकदम ओपन आम त्याला वेलकम करतील याचा मला विश्वास आहे तर आपण सगळेजण इथे सगळेच वकील आणि डॉक्टर आहेत असं मला डाऊट आहे आणि मागे आपले कार्यकर्ते पण आहेत थोडे कारण गमचे तर घालणार नाहीत ना वकील डॉक्टर तर ते गमचे तरी घालत असते काही शिकू तर हे सगळे एक वकील रोज तुमच्याकडे अनेक क्लायंट येतात एका डॉक्टरकडे अनेक एक पेशंट येतात तुमच्या हाताखाली दोन टाईप टायपिंग करणारे तुमच्या कंपाऊंडर असतात नर्सेस असतात त्यांना सांगून तुम्ही माउथ पब्लिसिटी करून आमचा प्रचार तर करा आणि आम्हाला प्रचंड मताने विजयी करा आणि ह्या बीड शहरामधलं वातावरण पुढच्या अनेक वर्षासाठी अत्यंत सु, सु सुशिक्षित सुसंशोधनिक सोडवण सु, करण्यासाठी आपण सगळी आम्हाला साथ द्या मी तुम्हाला वचन दिले की तुम्हाला तक्रारीची वेळ येणार नाही माझ्या काल कदाचित काळामध्ये मी ग्रामीण भागात ग्रामीण विकास होते तेव्हा आता पर्यावरण हे शहरामध्ये जास्त काम करता येईल ताल मला पर्यावरण सुद्धा इथलं आपण चांगलं करू राजकीय सुद्धा अतिक्रमणाचं मी बोललेच यासाठी की अतिक्रमण काढू कुठलं काम काढू आणि तिथे सुंदर आपण नागरिकांसाठी सोय निर्माण करू अशा प्रकारचं वचन मी देते आणि माझा स्वभाव नाही राजकारण करणे किंवा कोणाचं काय पण जर कोणावर अन्याय होत असेल तर माझा तोही स्वभाव आहे मी त्याच्या पाठीशी उभे राहते आणि मला असं वाटत होतं की योगेश्वर अन्याय होतोय आणि योगेशचं फ्रंट योगेशला लढायला दिलं पाहिजे योगेश त्यामुळे योगेशच्या पाठीशी सारिका आणि योगेश त्यांनी त्यांची व्यथा मला मांडली आणि मी विचार केला की नाही ह्या पोरांच्या पाठीशी म्हणलं ना, ना मनाने मी साठ वर्षाची वयाने नसेल तेवढी पुढे पण मनाने या तर मला असं या पोरांच्या पाठीशी आपण पाथ उभं राहायला पाहिजे जी काय शक्ती आहे एकत्र लढलं पाहिजे पहिल्यांदा इतिहास होणार आहे पहिल्यांदा कमळाचा फुलाला मतदान करण्याची इच्छा असताना ती संधी मिळणार आहे म्हणजे तुमच्याकडे विजन तरी येणं द्यायला विजन काय विजन मांडतो तर शक्ती घ्या मी जर एखाद्या पर्यावरणाचं डॉक्युमेंट पाठवलं तर शकतील ना स्वतः इंग्रजी वाचायला किंवा त्याआधी ते, ते स्वतः काम करतील बरोबर आहे डॉक्टर साहेब गेले बघा बरं ते प्रेक्षकात बसले हे पाहिजे बरोबर आहे स्वतः काम करतील आता दुसरीकडे बघा कोण काम करेल ते स्टेजवर बसणार आहे तेच भाषण करणार आहेत

ठीक मला वाटलं तुम्हाला ठीक आहे तर आणि त्याच्या निश्चितपणे मी आपल्याला मदत करेन त्याच्या पाठीमागे उभे राहीन आपण फक्त आमच्या पोमरण काय कबड्याचा फोन काय तारीख आहे दोन तारीख दोन तारखेला मी फिरके मार्ग